नमस्कार मंडळी, आज आपण ना हमखास शंभर टक्के कुरकुरीत होणारा अतिशय कमी तेलकट तितकाच पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल, बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो, चवीलाही जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच इथे वापर करायचा आहे. आता यामध्ये घालूया अडीच वाट्या पाणी. पाणी घालून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला जाडसर कुटलेले धणे आणि जाडसर कुटलेले जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालूया. त्याचबरोबर एक चमचाभर यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर इथे आपलं सर्व साहित्य घालून झालं की ह्या पाण्याला ना मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा चमचा तेल घालूया. तेल घालून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यामध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण पाणी घातलं होतं ना त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे ज्वारीचं पीठ ना थोडंसं रखरखीत असतं, आपल्या ह्या पदार्थाला छान अशी बाइंडिंग यावी यासाठी आपल्याला पाव वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. आता घातलेले पीठ चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली पिठं चांगली मिक्स करून झाली की गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली वाफ काढायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर आपले हे पीठ ना मस्त असं वाफवून झालेलं आहे. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊयात. तर आपली ही पिठाची उकड ना परातीमध्ये काढून झाल्यानंतर गरम असतानाच हिला चांगली मळून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पीठ ना चांगलं मळून मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मौसूद उकड मळून तयार झालेली आहे. हे बघा, इतकी मौसूद मी मळून घेतलेली आहे. तर आज आपण ना ज्वारीच्या पिठाच्या मस्त अशा खमंग खुसखुशीत चकल्या बनवतोय. पीठ तयार आहे, चकली बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही चकलीची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आता हे पीठ ना यामध्ये आपण भरून घेऊया. तर हे पीठ ना आपल्याला यामध्ये चांगलं दाबून भरायचंय. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता चकली पाडून घेऊया. तर इथे आपण ना अगोदर ताटामध्ये चकल्या पाडून घेऊया. त्यानंतर हे टोक ना आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि हे आतलं देखील टोक आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊया. तर इथे आपल्या गोल गरगरीत चकल्या बनवून झाल्या की लगेचच आपण ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण चकल्या सोडून घेऊया. आता चकल्या सोडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. चकल्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की लगेच ह्या चकलीला झाऱ्या लावायचं नाही, नाही ती चकली आपली तुटू शकते. चकली एका बाजूने चांगली तळून झाली की मग आपण हिला पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय चकल्या अशा वरती आलेल्या आहेत. हे बघा, आणि झाऱ्यालाही अशा कडक लागतात, म्हणजे आपली ही चकली एका बाजूने तळून झालेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. आता ह्या चकल्या आपल्याला छान अशा आलटी पलटी करत खमंग खरपूस तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय तेलावरच्या बुडबुड्या एकदम कमी झालेल्या आहेत. हे बघा, म्हणजे आपली ही चकली आतपर्यंत चांगली तळली गेलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तळून घेऊया.
तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत तितक्याच कुरकुरीत ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आता यामधली एक चकली मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय, हे बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.